Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विडी व यंत्रमाग कामगारांच्या लसीकरणासाठी विशेष मोहीम घ्यावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. शहरामध्ये लसीकरण हे धीम्या गतीने सुरू असून यामध्ये कामगार वर्गाला कमी प्रमाणात लस मिळत आहे. लसीकरणाच्या बाबतीमध्ये पालिका प्रशासनाकडून कोणती उपाययोजना करण्यात आली आहे या संदर्भात चर्चा करण्याकरिता गुरुवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी नवी पेठ येथील संपर्क कार्यालयात महापौर, आयुक्त, सभागृह नेते, विडी उद्योग समूहाचे अध्यक्ष यांच्या समवेत बैठक घेतली.
करण्यासाठी वॅक्सिनेशन किंवा रॅट किंवा आर टी पी सी आरची टेस्ट करणं हे गरजेचं आहे, हा जो नियम आहे त्याच्यामुळे जरा विडी कामगारांची अडचण व्हायला लागली आहे. रॅट करायचं म्हणलं किंवा R T P C R करायचं म्हणलं तर दर पंधरा दिवसांनी एकदा करावी लागते आणि तिथं गावातले तीस पस्तीस हजार कामगार आहेत, त्या लोकांची सगळ्यांची गर्दी होते त्या सेंटरला आणि तेवढी व्यवस्था पण होऊ शकत नाही एवढ्या लोकांची. म्हणून आम्ही आज इथे भेटायला आलो आहे, मालकांना पण भेटलो आम्ही आणि त्यांनी आपल्या कमिशनर साहेबांनाही बोलावून घेतलं होतं. आमचं काय म्हणणं आहे की लवकरात लवकर वॅक्सिनेशनच या लोकांचं करून टाकावं, म्हणजे दर पंधरा दिवसांनी त्यांनी रॅट करावी किंवा काही करावं असं होत नाही. त्या पद्धतीने त्यांनी पण असं सांगितलं की बाबा आम्ही लवकरात लवकर वॅक्सिन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागून घेतो आणि वॅक्सिनची अवेलेबिलिटी झाली की आम्ही करून घेतो. वॅक्सिनेशन झालं म्हणजे मग हे दर पंधरा दिवसाला रॅट वगैरे करायची वेळ येणार नाही असं त्यांचं चाललेलं आहे. आणि त्याप्रमाणे आपण नियोजन करूया म्हणून आता साहेब पण म्हणाले आणि आपले देशमुख साहेबांनी पण तेच सांगितलं आहे की मी वरच्या लोकांना कळवून वॅक्सिन जास्तीत जास्त येतील याची मी व्यवस्था करतो, जेणेकरून हा आमच्या विडी कामगारांचा आणि विडी कारखानदारांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याची आता शक्यता वाढली आहे.
शहराला जास्तीत जास्त लसींचा साठा उपलब्ध करून घ्यावा, आठवड्यामधील एक दिवस विडी व यंत्रमाग कामगारांना लस द्यावी अशी मागणी महापौर श्रीकांचना यन्नम यांनी आयुक्तांकडे बैठकीदरम्यान केली आहे.
आज शहर उत्तरचे आमचे आमदार विजयकुमार देशमुख मालक या ठिकाणी विडी कामगारचे सर्व मालक आणि मला आणि सभागृह नेत्याला या ठिकाणी बोलवले होते. विडी कामगारांच्या रॅट टेस्ट नाहीतर लस गरज आहे त्यांना, ते दिल्याशिवाय त्यांना माप त्यांना घेत नसल्यामुळे सर्वांचं नागरिका महिलांचं अडचण होत असल्यामुळे ते मालकांकडे तक्रार केलेलं आहे. मग या ठिकाणी आयुक्तांना बोलवून आम्ही समजून सांगितलेलं आहे की त्या लोकांना आपण लस देणे गरज आहे. टेस्ट किती वेळा म्हणून करायचं, त्यांना विडी करताना त्रास होत असल्यामुळे आणि कारवाई दंडात्मक करत आहे, त्यासाठी हा महिलांना गरज आहे. लसीकरण सर्वांना देण्यासाठी आपण काय तर उपाय कर उपाय करा असं त्यांना सांगितलेलं आहे. मी असं मागणी केलेलं आहे, आठवड्याला एक दिवस विडी कामगार महिलांना दिलं तर काही प्रमाणात आपण लस त्यांना दिल्यासारखं होतं असं त्यांना सूचना दिलेलं आहे. आयुक्त साहेब म्हणलेलं आहे लस आल्या की आपण नियोजन करू असं सांगितलेलं आहे.
आधीच लॉकडाऊनमुळे विडी व यंत्रमाग कामगार हे अडचणीत आलेले आहेत. आयुक्तांनी घातलेल्या निर्बंधांमुळे हातावर पोट असणाऱ्या विडी व यंत्रमाग कामगारांना घरी बसावे लागत आहे. त्यामुळे आयुक्तांनी लसीकरणासाठी लवकरात लवकर विशेष मोहीम घ्यावी अशी मागणी सभागृह नेते शिवानंद पाटील यांनी केली.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयामध्ये विडी कारखानदार मालक, सन्माननीय महापौर आणि सन्माननीय आपले आयुक्त यांच्या समवेत आज एक बैठक झाली. आपण याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी केली की ज्या पद्धतीने लसी येत आहेत, एक विशेष बाब म्हणून आपण सातत्याने विडी कामगार महिलांचे आज आपण बा कामगारांची महिलांना प्राधान्यक्रम द्यावा यासाठी आपण विशेष मागणी केलेली आहे. आज आमदार साहेबांनी आयुक्तांशी चर्चा करत असताना किंवा आयुक्तांनी काय म्हणले की आपण ह्या एकदा दोन दिवसामध्ये ह्या त्या पूर भागामध्ये, विशेषतः ही विडी कामगार पूर भागात आहे, त्या पूर भागामध्ये जा जास्तीत जास्त लस कशी काय करता येईल याचं ड्राईव्ह एकदा एक दोन दिवसामध्ये ड्राईव्ह सांगून आपल्याला दोन तीन दिवसामध्ये त्यांनी ह्याच्याबद्दल माहिती देतो म्हणलेत. आणि आपला सन्मान्य पालकमंत्री देखील वरपर्यंत हे प्रयत्न करत आहेत किंवा वरच्या पातळीवर बी प्रयत्न करत आहेत, जास्तीत जास्त विडी कामगार महिलांना लस कशी उपलब्ध होईल आणि जास्तीत जास्त ह्या व्या म्हणजे ह्या भागांना म्हणजे काय झालं साहेब, गेल्या दोन महिन्यापासून अनेक विडी कामगार महिला घरात बसून आहेत. आता म्हणजे त्यांच्या त्या विडी मालकांनी एक आकडेवारी सांगितली होती की तीस हजारापैकी फक्त नऊ हजार लोकांना वॅक्सिन मिळालेले आहे. आणखीन बावीस हजार ते तेवीस पंचवीस हजार विडी वॅक्सिन महिलांना अजून मिळाले नाही. फर्स्ट असेल किंवा दो सेकंड असेल, ही बावीस हजार रोज यांचे उपासमारीचा विषय आहे. हा उपासमारी थांबण्यासाठी गेल्या आठ दिवसापासून महिलांचा, संघटनेचा आणि या कारखानदाराची मागणी सातत्याने आमदार साहेबांकडे मागणी असताना आज एक आयुक्तांनी आम्हाला एक हमी दिलेली आहे की या दोन तीन दिवसामध्ये ड्राईव्ह घेऊन ह्याच्यावर जास्तीत जास्त ह्या विडी कामगार महिलांना लस कशी देता येईल याच्यावर त्यांनी आपल्याला इन्क्लूड करतो म्हणले. आज बैठक झाली. त्या बैठक उपरांत आपल्या दोन तीन दिवसामध्ये आपण वेट अँड वॉच पाहूया याच्यावर काय इम्प्लिमेंट होत आहे का.